पौष्टिक मी इथे Modak दाखवलेले आहेत तुम्हाला. हे Modak आहेत हिरव्या मुगाचे केलेले आहेत मी, तर अतिशय पौष्टिक आहेत, मुलांना देखील आवडतील आणि घरच्या इतर मंडळींनासुद्धा आवडतील. तर या गणपतीमध्ये तुम्ही नक्की करा. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया स्वाद किचनमध्ये जाऊन. कुणी आपलं म्हणजे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ज्यांनी जरूर करा आपला चॅनल, आणि जे बाकी म्हणजे बाजूचं जे बटन आहे ना बेल आयकॉन, ते ऑल त्याच्यावरती क्लिक करायला मात्र विसरू नका. ते ऑल केल्याने काय होतं की मी जसजशा रेसिपी तुम्हाला पोस्ट करेन तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, पौष्टिक मुगाचे मोदक. तर इथे सर्वप्रथम आहे ना मी इथे मूग घेतलेले आहेत, एक वाटी भरून आहेत. त्याला स्वच्छ म्हणजे ना असे जरासं पाण्याचा हपका मारून आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे आणि पंख्याखाली ना सुकवत ठेवायचे आहे. सात ते सात तासामध्ये सुकतात आरामात. तर गॅसवरती कढई ठेवली होती, कढई गरम झाल्यावरती एक वाटी भरून म्हणजे जेवढे मी सगळे मूग घेतलेले होते ते सगळे तिथे टाकलेले आहेत. हे मी ना टोटल ॲक्च्युली अर्धा किलो घेतलेले आहेत मूग आणि छान मस्त असे खमंग भाजायचे आहेत. एक सात ते आठ मिनटं भर भाजून घेऊया. आणि गॅस आहे ना शक्यतो कमीच म्हणजे एकदम मीडियमच ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. हलवल्याने काय होतात मूग म्हणजे खालीही लागत नाही. तर अशा रीतीने हलवत राहायचं आहे. इथे मी मुगे भाजून घेतलेले आहेत. तर इथे बघा हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि आता मी गॅस देखील बंद केलेला आहे. तर इथे एक वाटी भरून हे पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी गिरणीमधून दळून आणलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील आणू शकता. आणि इथे मी टोटल आहे ना ते तीन ते चार चमचे तूप घेतलेले आहे. तर इथे घरघंटा म्हणजे गिरणी असते ना त्याच्यातून दळून आणलेलं आहे, म्हणजे असं रवा टाईपमध्ये दळून आणायचं आहे. आणि ते तूप टाकून घेतलेलं आहे पॅनमध्ये. तूप असं हलकंसं गरम झाल्यावर ते ते ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आणि आता ह्याच्यामध्ये फ्राय करून घेत आहे. तुम्हाला अजून काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील ते तुम्ही टाकू शकता. ते सात ते आठ मी काजू घेतलेले आहेत आणि नऊ दहा इथे मी बदाम घेतलेले आहे. आणि सर्व आता मंद गॅसवरतीच आपल्याला मिक्स करायचं आहे. गॅस शक्यतो फास्ट नाही ठेवायचा. फास्ट ठेवल्याने मग काय होतं, कडवटपणा येतो, मग आपले लाडू देखील जसे कडवटसारखे लाडू लागतात. एक मिनटाच्या आत म्हणजे एक पाच ते सहा सेकंद फक्त हलवत राहायचं आहे आणि नंतर इथे काढून घ्यायचं आहे. आणि ते त्याच ना ह्याच्यामध्ये मी तुपामध्ये बघा एक खजूर टाकलेले आहेत, बिया काढून घेतलेले आहेत. एक ना मी टोटल इथे आठ ते नऊ खजूर घ्यायचे आहेत, काळे खजूर. आणि मंद गॅसवरती याला मऊ होईपर्यंत चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला असे मऊ खजूर भेटले ना तर तुम्ही शक्यतो मऊ खजूरच वापरा, की मग ते मिक्सरला लावण्याची जरूरत नसते.
तर चला याला मी परतून घेत. तर इथे कढई ठेवलेली आहे. इथे कढई हलकीशी गरम झाल्यावरती ते तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तीन चमचे ते तूप टाकून घेतलेले आहे आणि सगळीकडनं असं मिक्स म्हणजे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या कढईला तूप लागलं गेलं पाहिजे. आणि ते एक वाटी भरूनच मी घेतलेलं आहे मुगाचं पीठ. आणि गॅस अतिशय म्हणजे अगदी मंद करूनच आपल्याला हे सतत हे हलवत राहायचं आहे, कुठेही थांबायचं नाही. ही प्रोसेस आपली कंटिन्युअस हलवून द्यायचं आहे, नाहीतर हे खाली लागतं आणि मग लाडू देखील मग चवीला बिघडतं. त्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या उलटण्याच्या सहाय्याने लागलीच मोडून घ्यायच्या आहेत आणि पटकन इथे म्हणजे सुट्ट्या होतात लगेच. तर इथे पाहू शकता कलर आपला चेंज झालेला आहे. तर इथे गॅस बंद केलेला आहे आणि टोटल मी सात मिनिटात हे पीठ परतून घेतलेलं आहे. आणि कढई गरम आहे आहे ना तोपर्यंत दोन मिनटं आता ठेवायचं आहे आणि नंतर एका मोठ्या म्हणजे प्लेटमध्ये काढायचं आहे हे पीठ. तर आता मी पीठ काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये किंवा परातीमध्ये देखील काढून घेऊ शकता. तर इथे पीठ जरा थंड झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी सुंठ पावडर आणि वेलची पावडर टाकलेली आहे. सुंठ पावडर एक अर्धा चमचा टाकायची आहे आणि वेलची पावडर देखील आणि ड्रायफ्रूट्स देखील टाकलेले आहे त्याच्यामध्ये. या इथे मी कोणतीही साखर किंवा गूळ वापरलेले नाही. तर जे डायबिटीज पेशंट असतील त्यांच्यासाठी देखील तुम्ही हे मोदक देऊ शकता किंवा ते खाऊ शकतील असे आहेत. तर त्याच्याऐवजी मी ते खजूर वापरलेलं आहे. खजूर हा थंड झालेला आहे आणि मी याला हाताच्या साहाय्यानेच बारीक केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील याला फिरून घेऊ शकता. तर जे कडक असतात ना ते शक्यतो म्हणजे मिक्सरला म्हणजे अगोदर बिया काढा, गरम करा आणि नंतरच मिक्सरला हे करा. आणि मी पुन्हा एकदा मी असं म्हणजे सर्व आता मिक्स करून घेत आहे. ते जीव एकजीव होईल ना सर्व ड्रायफ्रूट्स आणि जे काही खजूर आहे आणि जे मुगाचं पीठ आहे ते एकजीव व्हायला पाहिजे, ह्यासाठी पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड झाल्यावरती म्हणजे जरासं कोमट असतानाच करा. तर इथे बघा माझ्याकडे मोदकाचा साचा आहे. तर सर्वप्रथम इथे तूप लावून घेतलेलं आहे मी. आता एक गोळा घ्यायचा आहे आणि आता ह्या जो साचा आहे त्याच्यामध्ये आपल्याला असं प्रेस करायचं आहे. आणि खालच्या दिशेने सुद्धा असं हे फिलअप करायचं आहे.
तर इथे बघा आपला हा जो Modak आहे तो झालेला आहे रेडी झालेला आहे. बघा किती मस्त आणि सुरेख झालेला आहे ना. तर चला अशा रीतीने मी उर्व उर उरलेल्या पिठांचे Modak करून घेते. आता बघा उरले हे कसे मस्त असे Modak झालेले आहेत पौष्टिक असे. तर तुम्ही नक्की या गणपतीमध्ये हे पौष्टिक Modak Modak करून बघा आणि मला सांगा रेसिपी कशी झालेली आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. बाय. आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि लाईक आणि कमेंट देखील करा. बाय.